तर हा बघा आपला पीठ पूर्ण मस्त बनवून झालाय. हे बघा काय उकली आहे ना, काय वास सुटलाय बघा जबरदस्त. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा साजन आणि तुमच्यासाठी आज घेऊन आलो एक नवीन रेसिपी. रेसिपी आहे भरलेल्या चिंबोऱ्यांची. तर आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघत बघितलंच असेल की आपण चिंबोडी पकडली. तर आज चिंबोड्यांची मस्त रेसिपी बनवणार आहोत, म्हणजेच भरलेली चिंबोडी. तर चला आता जाऊया किचनमध्ये आणि कशी बनवणार आहे हे तुम्ही बघालच, आणि झणझणीत आणि मस्त एकदम. तर चला किचनमध्ये जाऊया आणि चिंबोडी मोडून घेऊया. तर चला जाऊया किचनमध्ये. आपली चिंबोडी ही आता पूर्ण आपण तोडून घेणार आहोत. एक एक सर्व अशी मोठी मोठी चिंबोडी आपल्याला भेटलेली आहे, सर्व तोडून घेणार आहोत. तर ही पहिली आता आपण तोडून घेऊया आणि मग पुढच्या प्रोसेसला तयार जाऊया. तर पहिले तोडून घेऊया. चिंबोडी घेतली, थोडीशी बारीक आहे. तर आपण चिंबोडी भरणार आहोत, त्याच्यामुळे आपण मधना कापणार नाही आहोत. हा बघा कसला आहे, भरलेला आहे, आवाज घ्या. चिंबोडा तोडताना हे बघा सोपी पद्धत, शिंगरा मोडल्यानंतर पटापट तोडून होतात. हे बघा असले शिंगरे आहेत. हा बघा मोठा मजबूत आहे. हा बघा चिंबोडा मोडताना काय टेन्शन नाही आहे. बघा मोठा शिंगरा तुटला फक्त हा थोडा क्रॉस करा इकडच्या साईडला, डाव्या साईडला समोर तुटला. तोड शिंगऱ्या. नाही जमत, बघू द्या कसा करा.
जमते जमते.
ए तुला जेव जेवतच नाही ना तू, त्याच्यामुळे बघ ताकदच नाही लावत तू. सौमित्राला काही जमत नाही. सौमित्र तोड तोपर्यंत मी हा मोठा तोडून घेतो.
जमलं जमलं या बघ.
जमला?
निघ.
हा मग काढ सर्व. तर हा बघ एक मोठा, हा बघ कसला आहे, आहे ना मोठा. ही आपल्याला अशी मस्त मजबूत चिंबोरी लागली आपल्याला.
झालं? तोडली काय?
एकत्र आहे.
मग तोड. हम्म, तोडला ना, तर ते इकडं दे याच्यात. तर मित्रांनो, फायनली आपली सर्व चिंबोडी बघा तोडून झाली. चिंबोडी बघा असली लागली आपल्याला. हे बघा, हो बाजू, हे बघा, सगळी चिंबोरी बघा असली लागली आपल्याला. तर ही बघा अशी चिंबोरी लागली. तर ही सगळी साफ करून घ्यायची आहे, धुवायची आहेत पहिली, मग साफ करायची आहे. तर चला पहिली धुवून घेऊया आणि मग साफ करूया. तर आता हे आपण साफ करून घेणार आहोत. हे बघा चिंबोरी सर्व. काय करायचं माहिती आहे म्हणलं, आपला हा ब्रश हे बघा, यांच्या साईडला बघा घाण असते, हे बघा पहिली घासायची आहे, हे पूर्ण साफ करायचे. हे बघा, हे बघा, हे कसं आहे, काला आहे. हे बघा, ही पहिली अशी साफ कर, कारण आपल्याला भरलेली चिंबोड्यांचा कालवण करायचा आहे. तरी आपल्याला कवटी पूर्ण त्या कालवणात टाकणार आहोत. तरी पहिली कवटी पूर्ण साफ करून घेऊ. ही बघा, हे बघा पाणी चालू, हे बघा, हे बघा, त्या यांच्यात बिलात असतो त्याच्यामुळे चिखल असतो लागलेला त्यांचे, तो आपण पूर्ण साफ करून घ्यायचा पहिला. हा बघा, ही बघा, ही छोटी छोटी काली दिसतात ना ही चिंबोरी, ही चिंबोरी सगळी भरलेली असतात. म्हणजे चिंबोड्याने वाट लावून टाकले, फोडून टाकले त्याला. फायनली बघा आपली सर्व चिंबोरी साफ करून झाली. शेंगरे कसले आहेत. चिंबोऱ्यांचा आवाज बघा, कर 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 येतो. आणि आपण आत फ्रेश चिंबोरी आहेत एकदम, त्याच्यामुळं तसा आवाज आहे. मेलेली चिंबोरी असली तर आवाज आपल्याला ऐकायला पण नसता भेटला. म्हणजे ताजी आहे त्याच्यामुळं हा आवाज आहे. जर एक दोन दिवसाची असली तर हा आवाज तुम्हाला बघायला नाही भेटणार त्यांना. तर फायनली आपली चिंबोरी सर्व बघा साफ करून झालेली आहे. आता काय आहे माहिती आहे मित्रांनो, हे बघा इकडे आपण न-, नांग्या ठेवलेल्या आहेत, यांचा आपण हे करून याचा रस पूर्ण काढून घेणार आहोत मिक्सर करून, ही साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण ही मोठी चिंबोरी आहे ही साफ करायची आहे. साफ करायची का आहे, कारण आपण आपण जेव्हा पगोल्या टाकतो किंवा ज्या तुमच्याकडे ज्यांच्याकडे जे बोलतात पगोल्यांना, आमच्याकडे पगोल्या बोलतात, तर त्यांना आपण आस बांधतो. तो आस चिंबोडा खातो, तर तो खाल्या खाल्या काही लगेच हे होत नाही, त्याच्यामुळं आपण ते साफ करणार आहोत. तर हे बघा, ही अशी उपदायची आहे, ही बघा, ही अशी उपदायची, ही बघा. आणि ही बघा इथे असतं त्याची घाण, ही पूर्ण घाण साफ करायची असतो. ही बघा, त्याची खेचली की पूर्ण घाण निघतं. ही बघा, आपण जो आस काय बांधतो ना त्याची ही घाण, ही बघा, ही बघा, ही अशी घाण असते. तर ही अशी घाण काढायला लागतो आणि ही पूर्ण धुवून घ्यायची पहिली. तर ही बघा, ही आपली एक अशी मस्त कवटी साफ झालेली आहे. आणि हा बघा चिंबोरा, आता याला साफ करायचा. ही सर्व याला पवान्या बोलतात, या पवान्या पूर्ण काढायच्या आहेत. हा बघा, हा झाला आपला पूर्ण चिंबोरा साफ. हा बघा, तर ही आता पूर्ण आपण साफ करणार आहोत. हा बघा, हा बघा भरलेला आहे, आवाज बघा है ना. तर ही अशी चिंबोरी साफ करणार. मित्रांनो, ही बघा एक, हिचं बघा, ही कोस टाकायला आलेली आहे. म्हणजे ही काही दिवसांनी हिने कोस टाकली असती, दिवसांनी ही बघा हिने कोस टाकली असती. ही बघा, हा कसा वरचा लेअर निघतोय. ही पूर्ण निघेल, पण आपल्याला भरायचे आहेत, त्यामुळे मी ही काढणार नाही. तर ही अशी ठेवणार आहोत आणि फक्त साफ करून घेणार आहोत. हे बघा, ही पूर्ण कोस निघलेलीच आहे बघा ऑलरेडी. ही बघा, तर आपण ती त्याच्यातच भरणार आहोत. तर ही बघा, तुम्हाला दाखवतो तरी पण. ही बघा, ही बघा, ही पूर्ण कोस टाकायला आली होती. ही बघा, तर ही मस्त आपल्याला खायला भेटेल. हे बघा, फक्त याच्यातली ही घाण आपण काढणार आहोत आणि बाकी सर्व ठेवणार आहोत. हे बघा, फक्त घाण आपण थोडी आहे ती काढणार आहोत. हे बघा, आणि ही बघा, हा बघा किती गोर आहे त्याच्यात. हे बघा, ही कोस आहे त्याची. हे बघा, तर ही बघा मित्रांनो, कोस टाकलेला चिंबोडा. कोस टाकला म्हणजे आता तो थोडा मोठा होणार आहे, त्याच्यासाठी कोस टाकलेली आहे. आणि हा बघा त्याचा कोस टाकलेला, हा त्याचा वरची शेल जी कोस टाकायच्या आधीची, आणि आता ही कोस टाकलेली म्हणजे पूर्ण नरम झाला आहे बघा. तर हा आता मोठा पुढे मोठा होणार होता म्हणून त्यांनी कोस टाकलेली आहे. तर चला, ही अशी मस्त दाखवली आपल्याला, दाखवायला तर भेटलं कसं झालं ते. तर ही बघा, तर ही आता आपण ठेवूया आणि या चिंबोऱ्या पटकन साफ करून घेऊया. तर फायनली चिंबोरी साफ करून झाली, शिंगरे कवट्या पण साफ करून झाल्या. आता काय करायचं, चिंबोरी भरण्यासाठी जे आपल्याला बॅटर म्हणजे सारण लागणार आहे ते आपण सारण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, तांदूळ घेतलेत आपण, हे बघा, आणि इकडे चण्याची डाळ आहे आणि मूग आहे. तर हे आपल्याला हे आपल्याला भाजायचं आहे, हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याचं मिक्सर करून ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा तांदूळ घेतलेत भाजायला. मित्रांनो हे बघा तांदूळ मस्त भाजून झालेत, हे बघा कलर आले तांदळांना मस्त. तर हे सर्व काढून घेऊयात ताटात आणि त्याच्यात लगेच आपण मूग आणि डाळ भाजून घेऊया. हे बघा आता हे भाजत ठेवलंय. चला तर फायनली मूग आणि चण्याची डाळ भाजून झालेली आहे, ती आता आपण एकत्र करू याच्यात तांदळामध्ये आणि आता ते मिक्सर करून घेऊया. मित्रांनो हा बघा आपण पीठ मिक्सर करून घेतला, तर वास मस्त सुटला आहे. तांदूळ, चण्याची डाळ आणि मूग तर याच्यामध्ये आता आपण मिक्स करणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहोत आता मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ आणि आपला घरी बनवलेला गरम मसाला. हे बघा त्याच्यात आपण कांदा टाकूया, कांदा टाकला, लसूण आणि हे सर्व आता आपण एकत्र करून घेणार आहोत. थोडा पाणी त्यात. जाड जाड पीठ बनवणार आहोत, एकदम पातळ नाही बनवायचं आपल्याला, जाड बनवायचं म्हणजे त्या कवट्यांना भरायला. तर हा बघा आपला पीठ पूर्ण मस्त मळून झाला आहे. आता हा आपण सर्व कवट्यांना भरणार आहोत. हे बघा आता या भरूया कवट्यांना. आता आपण कवटी भरणार आहोत. ही बघा कवटी भरायला घेतलेली आहे. ही बघा एक कवटी भरून झाली. हां तर आता आपण कवटी भरत आहोत.
हे बघा मस्त पीठ, पीठचा वास भारी सुटला एकदम मस्त. तर या आता काय दोन भरले आपण, या सर्व आता आपण भरून घेऊया पटापट. मसाले टाकणार आहोत, आपला आपला आगरी मसाला, त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला. हे सर्व केलेलं आहे. आता आपण टोप ठेवून घेऊया. तर टोप ठेवला आहे आणि टोप गरम पण झाला आहे. आता आपण तेल टाकून घेऊया त्यात. तर आता तेल गरम झालं आहे, लसूण टाकून घेऊया. लसूण पण मस्त आता कलर येत चाललाय लसणाला. आता आपण ह्याच्यात चिंबोरी टाकून घेऊया. तर यात चिंबोरी टाकून घेऊया, झाकण देऊन पाणी टाकून घेऊया. तर ही बघा चिंबोरी, ही बघा मस्त तरी सुटली खाली. तर आता आपण याच्यात शिंगरे आहेत ते सर्व शिंगरे टाकूया आता. हे बघा, आणि आता उकळी घेऊया एक. तर मित्रांनो आता हे चिंबोऱ्याचे नंगरे आहेत, हे आता आपण मिक्सर करणार आहोत, कारण आता आपला कालवण उकळी आल्यावर आपल्याला एक कालवणात उकळी आल्यावर आपल्याला एक कालवणात टाकायचं आहे, त्यामुळे थोडा पाणी टाकून आपण त्यात उकळी घेऊया, सॉरी मिक्सर करून घेऊया. हे आता पूर्ण बारीक रस ए पेस्ट करायचे. जाली घेतलेली आहे आपण गाळण्यासाठी. आणि हा बघा इकडं पेस्ट झालेली आहे. हे बघा आपण जे नंगडे होते चिंबोऱ्यांचे त्याच्यात आपण मिक्सर करून घेतलं हे. आता आपण काय करणार आहोत, याच्यात टाकून पूर्ण पाणी घालून घेणार आहोत. तर हे बघा हा पूर्ण पाणी खाली पडतंय बघा. तर हा पाणी आपण उकळी आल्यावर त्याच्यात टाकणार आहोत. आता बघूया उकळी आलंय का. तरी बघा मस्त उकळी आलंय, वास पण जबरदस्त आणि चिंबोड्यांचा कलर पण चेंज झाला, लाल कलर आलेला आहे चिंबोड्यांना. तर थोडीफार आता शिजलेलीच आहे. आता आपण त्यात हा रस्सा पूर्ण टाकणार आहोत जो आपण मिक्सर केलेला आहे. हा बघा, आणि कालवण मस्त जाड होतो आणि कालवणाला वेगळाच फ्लेवर आणि चव येतो. आणि आपण त्यात कवट्या पण टाकून घेणार आहोत. हे बघा, ज्या आपण कवट्या भरायला ठेवलेल्या त्या आता एक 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 पूर्ण लावून घेणार आहोत. तर आपल्या सर्व अशा कवट्या बसवायच्या आहेत आणि झाकण लावून वाफ घ्यायचे. तर या सगळ्या फायनली आपल्या झालेल्या आहेत. तर आपण त्याच्यावर पुन्हा झाकण देऊया. तर फायनली मित्रांनो काय वास सुटलाय वाफाबरोबर, वाफ सुटलाय, वास तर जबरदस्त सुटलाय. हा हा काय उकली आहे ना, काय वास सुटलाय बघा जबरदस्त. हा हा एक नंबर वास, एक नंबर एक नंबर जबरदस्त वास. कधी खातोय असं झालंय आता. तर मित्रांनो हा बघा भरलेला चिंबोरची कवटीचा कवटीचं पीठ एक नंबर शिजलेला आहे आणि आपण आता कालवण पण आपला झालेला आहे. तर चला आता जेवायला बसूया आणि टेस्ट करूया कसं झालंय, रस्सा झालाय काय झालंय ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो वास जबरदस्त, खरं सांगतोय वास जबरदस्त सुटलाय. तर कधी आता जेवतोय, चला जेवायला जाऊया. तर फायनली आता जेवायला घेतलाय बघा, मस्त वास सुटलाय. आणि हा बघा कालवण एक नंबर. हा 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 आपला भात आणि इकडं कालवण, चिंबोरीचा भरलेल्या चिंबोरीचा कालवण एक नंबर. आपण पहिला रस्सा पिणार होतो कारण रस्सा प्यायची खूप इच्छा आहे. मस्त वास आलाय तर आपण पहिला रस्सा पिऊया. आपला कालवण घेतला, ही बघा कवटी इथे ठेवली, बघा कवटी जबरदस्त जबरदस्त एकदम जबरदस्त चिंबोडा जबरदस्त, म्हणजे बोलण्यासाठी काही प्रश्नच नाही, जबरदस्त झाला. आणि हा रस्सा बघा कसे तरी आले रस्स्याला.
एक नंबर झाला मित्रांनो. हा बघा, हा आहे चिंबोड्याचा खरा चिंबोरा. हे बघा, एकच नंबर. तर मित्रांनो चला मी जेवून घेतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.